आज इथं उद्घाटन देखील झालंय, कसं पाहता याकडे?
दिल्ली दिल्ली जायला सोपं झालं ना, पण राहणार आहे का ते नाही जायचे मधूनच पुन्हा असंच नुसते उद्घाटन, तिसरं उद्घाटन दिसतंय. एकदा आष्टीकड झालं, एकदा बीडात झालं, आता आणखी कुठशी होत आहे. असे कायम सुरू करा ना म्हणा ती एकदा असे टप्प्या टप्प्यात काय आहे ते, ते नाही का एखाद्या माणसाला ढोस दिल्यासारखं उलशिक थोडा थोड्या टायमाने थोड्या टाइम एकदाच दान का हो ना रेल्वेचा, ह्याकडेच त्या कडीला परळी ते मुंबई दिल्ली, तसं बरं झालं पण जवळ आली आपल्याला दिल्ली जायला सोपं होईल.
मात्र अजित पवार असं म्हणाले की आज मोफत रेल्वे आहे, उद्यापासून तिकीट काढा, बीडकरांचं काही खरं नाही, तुम्हीही बीडचे भूमिपुत्र आहेत, मात्र अशा पद्धतीनं बोलणं, सुधरा रे असं बोलणं जबाबदार वाटतंय.
आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे कोणाच्या चेडीत हात घालतेतच, आम्हाला माहितच येते खोसा ढाणा सोडायचेच नाही ते. म्हणजे आम्ही का फुकटे जाऊन यायचेत का, फुकट जातो का रेल्वेने कुठं बी? आजचे दिवस फुकट आहे ना, आम्हाला चांगलं माहिती आहे लाडक्या बहिणीसारखं तुमचं पहिल्या दिवशी फुकटच असतं, दुसऱ्याची इतका खोटा घालीता. आम्हाला चांगलं माहिती आहे तुम्ही राजकारणी किती नमुने पाहिजे सगळ्या पक्षाची, नुसतं अजित दादाच नाही सगळेच नमुने सारखे आहेत. लाडक्या बहिणीला नाही का मतदान घेऊन नाही लावलं, मतदान झालं की म्हणले तू निकाशातच बसा ना, तू लाडकी बहीणच नाही, तू सावतर बहीणच हे, हे असले ते नमुने. आता लाडकी बहीण काचका दाखवते ना, पैसे घेऊन काचका दाखवते ना आता डबल. हा नीट कर, यांना नीटच करावं लागतं. हे नादी लावायला एवढे माहीर आहे ती हे लाडकी बहीण आणि ते ना आता काही शेतकऱ्याला मदत द्यायची वेळ आली तर ते देणार नाहीत लवकर. शेतकरी आता इतका भयानक परिस्थितीतून चाललाय, यांना सरसकट मदतीची गरज आहे. घरं गेलेत, जनावरं गेलेत, त्यांच्या शे- शेतातलं सगळा माल होऊन गेलाय, कांदे होऊन गेलेत, सोयाबीन होऊन गेली, ते बाजऱ्या काढल्यावर ते झाकून ठेवले ते सगळे, ते पूर्ण वाहून गेलंय. म्हणजे याच्याकडे आता लक्ष देणं सरकारची खूप मोठी जबाबदारी
बीडकराबद्दल बोलले म्हणजे यात तुम्हीही आलात, भूमिपुत्र आहात, काय सल्ला देईल पालकमंत्री अजित पवारांना?
आहे. काय काय असतं बरं का, शेजाऱ्याचे संस्कार जसे असतील तसं असतं. शेजारी काय सांगतोय ते का सारखं सारखं ते डोक्यात मग ते गंजत डोकं. शेवटी टोळी टोळीच्या आजूबाजूला राहणं ते ते होतं एखाद्या बार, त्यांची चूक नाही, ते एखाद्या बार होतं, पाय घसरतो टोळीमुळं. पण मी बीडकर म्हणूनच नाही, राज्यातल्या कोणाबद्दलच असं बोलायला नाही पाहिजे. पण ते होतं आता जशी संगत तसा गुण, ढवळ्या शेजारी पावळ्या बांधला तसं झालं तिथे. हा गुण लागला ते आता. धन्यवाद.